मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आत्ता दिसत असेल तर ही ऑफर फक्त आत्ता चालू आहे. व्हिडिओ बंद कधी होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि ऑफरचा फायदा घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. पावसाळा येतोय आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला ताडपत्रीवर धमाकेदार ऑफर द्या असं भरपूर सारे शेतकरी मित्र म्हणत होते. तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण करतोय आणि एकवर एक ताडपत्री फ्रीची ऑफर तुमच्या समोर घेऊन येतोय. तुम्हाला माहिती की मागच्या 9 वर्षापासून शेतकऱ्यांना शेतीत लागणाऱ्या 100हून अधिक वस्तू आपण घरपोच देत असतो. त्यामध्ये फवारणीचे पंप असतील, वरती ब्लोअर गन आहे, या साईडला औषध आहेत बघू शकता. इकडे शेतातील तण काढण्यासाठी उभं राहून खुरपणी करण्याचं हे खुरपणी यंत्र आहे. टॉर्च आहेत पिकांना पाणी देण्यासाठी, हे बांगडी नोजल सध्या ट्रेंडिंगमध्ये सगळ्यात चालतंय. अशा खूप साऱ्या वस्तू ह्या घरपोच देतोय. त्यामध्ये ताडपत्री सगळ्यात महत्वाचं, आपल्या पिकाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला ताडपत्री लागते. आपल्याला कुठं वैरण झाकायचं असेल किंवा शेडवर टाकायची असेल, आता पावसाळा आला की घर गळतंय आपलं, त्या घरावर टाकण्यासाठी ताडपत्री, तेही मजबूत आणि 300 मायक्रॉनची ताडपत्री आपल्याला लागते. बघू शकता, ही माझ्या हातामध्ये जी आहे ही 300 मायक्रॉनची 250 GSM ची जी ताडपत्री आहे ती ब्लॅक कलरमध्ये, काळ्या कलरमध्ये आपण शेतकऱ्यांना देत असतो. एकदम मजबूत, म्हणजे आपण कोणी जर आपल्याकडे बघितली तर ताडपत्री कुठून आलं असं चार लोकांनी विचारावं अशी ताडपत्री. तर ही 250 GSM 300 मायक्रॉनची ताडपत्री असते. याच्यामध्ये दोन साईज आता आज ऑफरमध्ये काढलेले आहेत आपण. याच्यामध्ये 18 बाय 15 फूट आणि 18 बाय 24 फूट अशा दोन साईजवर आपण ऑफर देतोय. आता ही ताडपत्री कशी असते याची अगोदर तुम्हाला पूर्ण दाखवून घेतो, नंतर ऑफर सांगतो. बघू शकता, ही ताडपत्री ISO मानांकन, मेन म्हणजे सर्टिफाईड आहे, गव्हर्नमेंटची हिला मान्यता आहे. पूर्ण ताडपत्रीला दोरी टाकण्यात आलेली आहे अशा पद्धतीची आणि ॲल्युमिनियमचे आयलाईट. ताडपत्री कुठे तुम्हाला बांधायची असेल तर झाकण्यासाठी, बांधण्यासाठी हिला पूर्ण इथं ॲल्युमिनियमचे आयलाईट वगैरे बांधण्यात आले. अशा पद्धतीची ही ताडपत्री बघू शकता. जागा नाही त्यामुळे आथरत नाही पूर्ण. आता ही जी ताडपत्री बघू शकता माझ्या हातामध्ये हे गठ्ठा आहे, ही फोडलेली आपण ताडपत्री आहे. याच्यामध्ये एक साईज आहे मित्रांनो, बघू शकता, 15 फूट बाय 18 फूट. आता ही 15 फूट बाय 18 फुटाची एक ताडपत्री आपण एरवी असते ती 4000 रुपयाची असते. 15 फूट बाय 18 फुटाची जी ताडपत्री असते, 15 फूट रुंद 18 फूट लांब जी ताडपत्री असते, तिच्या एका ताडपत्रीची किंमत असते 4000 रुपये. आज हा व्हिडिओ तुम्हाला जर दिसत असेल तर या 4000 रुपयाच्या एका ताडपत्रीवर एक ताडपत्री अगदी मोफत, म्हणजे 4000 रुपयामध्ये तुम्हाला 18 फूट बाय 15 फुटाच्या दोन ताडपत्री, तेही घरपोच, येण्या जाण्याचा किंवा डिलिव्हरीचा एकही रुपया तुम्हाला लागणार नाही. 4000मध्ये दोन. आणि दुसरी साईज याच्यामध्ये आहे 18 फूट बाय 24 फूट, 18 फूट रुंद 24 फूट लांब. ही जी एक ताडपत्री असते ती 6000 रुपयाची एक असते आणि ती सुद्धा एक 6000 रुपयाची आज जर तुम्ही ताडपत्री खरेदी केली तर तुम्हाला त्या ताडपत्रीवर सुद्धा एक ताडपत्री अगदी मोफत, म्हणजे 6000 रुपयामध्ये तुम्हाला 18 फूट बाय 24 फुटाच्या दोन ताडपत्री, त्याही घरपोच. पाहिजे असल्यास खालच्या नंबरला संपर्क करू शकता. बाकीचे काही प्रोडक्ट लागले त्याच्यासाठी संपर्क करू शकता. फक्त 200 रुपयाचं बुकिंग पेमेंट करायचंय आणि ह्या ताडपत्र्या आपल्याला घरपोच मिळतील. कुठेही भारतामध्ये कुठं लागले तिथं मिळतील. पत्ता तुम्हाला द्यायचा आहे, 200 रुपये बुकिंग पेमेंट करायचंय. ताडपत्रे आल्याच्या नंतर बाकीचं पेमेंट देऊन ह्या ताडपत्र्या तुम्हाला सोडून घ्यायच्या. अशा पद्धतीच्या ताडपत्र्या आहेत. 100हून अधिक प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना देत असतो, त्यामुळे व्हिडिओ बंद कधी होऊ शकतो. मागच्या याच्यामध्ये जवळपास आपण 1000 शेतकऱ्यांना या ऑफरचा फायदा दिला. बाकीच्या राहिलेल्या शेतकऱ्यांनी आता फक्त ऑफरचा फायदा घ्या. धन्यवाद.